नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मजेदार ट्विस्ट मित्रांनो आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, ह्या ऐश्वर्याची जी काही सर्व कट कारस्थान आता ह्या जानकीसमोर आलेली असतात आणि जानकीने त्याचा सर्व काही पर्दाफाश नानांसमोर केलेला असतो. परंतु मित्रांनो, जेव्हा आता ह्या ऐश्वर्याची नजर या सौमित्रवर असते आणि ऐश्वर्या ही सौमित्र आणि अवंतिका यांच्या नात्यामध्ये जो काही वाईटपणा आणणार असते त्याचा पर्दाफाश आता अवंतिका सर्व काही समोर या ऐश्वर्याच्या करणार असते. आता मित्रांनो, अवंतिकाला जे सर्व सत्य समजल्यानंतर आता ही अवंतिका या ऐश्वर्याची कशी कुत्र्यागत धुलाई करणार हे बघण्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, इकडे ज्यावेळेस सारंगच्या मोबाईलवरून ऐश्वर्याने या सुमित्राला जो एस एम एस केलेला असतो, गच्चीमध्ये बोलावून घेतलेलं असतं, त्यामुळे आता या सुमित्राने सुद्धा सर्व काही सत्य या जानकीला सांगितलेलं असतं. आणि त्यावेळेस मित्रांनो, इकडे सुमित्राला फक्त भीती वाटत असते की अवंतिकाला जर सर्व सत्य कळलं तर अवंतिका व माझ्या नात्यामध्ये नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम होणार आणि हे सर्व सत्य डोळ्यासमोर ठेवून आता ह्या सुमित्राने अवंतिकाला माहेरी पाठवण्याचा निर्णय घेतलेला असतो. कारण ज्यावेळेस इकडे घरामध्ये फ्रीजला करंट ह्या ऐश्वर्याने सोडल्याचे सत्य या सुमित्राला सांगितलेले असतं तेव्हा सुमित्राला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण ज्यावेळेस ही ऐश्वर्या दूध घेण्यासाठी फ्रीजकडे गेलेली असते तेव्हा आता हा सुमित्र धावत पळत तिथे जातो आणि सर्व काही ते पातेल्यामध्ये असणारं दूध ह्या बिचाऱ्या अवंतिकाच्या चेहऱ्यावर सांडतं. तेव्हा मात्र हा सुमित्र बोलतो की अगं, फ्रीजला करंट होता त्यामुळे मी एवढं धावत पळत आलो होतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हे सर्व सत्य घडून गेल्यानंतर इकडे हा सुमित्र सर्वांसमोर या ऐश्वर्याने फ्रीजला करंट सोडला असल्याचे सर्व सत्य सर्वांना सांगतो. ते ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस आता ही अवंतिका काही माहेरी जाण्यासाठी तयार नसते, इकडे तर आता अवंतिकाला या सुमित्राने माहेरी जाण्यासाठी तयार केलेली असते. तर ज्यावेळेस ही अवंतिका या सुमित्राला बोलते की मी पुढे जाते परंतु तुम्ही पाठीमागून नक्की या, तर सुमित्रा ठीक आहे असे बोलते. जिथे अवंतिका तू तिथे हा सुमित्र असे आता ह्या शब्दामध्ये हा सुमित्र या अवंतिकाला माहेरी जाण्यासाठी तयार करतो. तर आता अवंतिका माहेरी जाण्यासाठी तयार होते. त्यानंतर दोघे जण एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात. इकडे आता ज्यावेळेस अवंतिका जाते त्यावेळेस आता ही सुमित्रासुद्धा खूप नाराज झालेली असते. कारण सुमित्राला वाटत असतं की अवंतिका तर आपल्या घरची नवीनच सून आहे आणि ती अशी दुखऱ्या मनाने माहेरी निघून गेले असल्यास सुमित्राला खूप वाईट वाटत असतं. इकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस आता ही अवंतिका आपल्या माहेरी जाते त्यावेळेस सुमित्राने या जानकीला थोडंसं बाहेर बोलावून घेतलेलं असतं आणि या ऐश्वर्याच्या मनामध्ये आपल्याविषयी किती पाप आहे आणि माझ्यामध्ये व अवंतिकामध्ये नक्कीच ही काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम करणार आणि घडलेलं सर्व सत्य आता हा सुमित्र या जानकीला सांगतो. आता मित्रांनो, जानकी सर्व काही ऐकते आणि जानकी ह्या ऐश्वर्यावर खूप भडकते. आता ही जानकी लगेच या ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि तू अशी का वागतेस याचा सर्व जाब ही जानकी आता ह्या ऐश्वर्याला विचारते. त्यानंतर मित्रांनो, पुढे असं बघायला मिळतं की आता ही जानकी या ऐश्वर्याच्या एक जोरात कानाखाली पण ठेवून देते आणि बोलते की एकच दिली कानाखाली, परंतु जर दुसरं सत्य जर कळलं ना तर दुसऱ्या कानाखाली सुद्धा ठेवून द्यायला मागे पुढे बघणार नाही, असेही जानकी आता ह्या ऐश्वर्याला बोलते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. इकडे ऋषिकेश रूममध्ये आलेला असतो. ऋषिकेश या जानकीला बोलतो की आता अवंतिका आणि सुमित्रा तर घरी आलेला आहे, आपण सर्वजण बरोबर जेवण करूयात. तर आता जानकी बोलते की नाही, ते गेले आहेत. त्यानंतर ऋषिकेश बोलतो की का गेले ते घरातून अचानक? तर आता घडलेला सर्व प्रकार जानकी ही ऋषिकेशला सांगते आणि बोलते की नक्कीच आपल्या घरामध्ये खूप मोठा स्फोट होणार आहे, त्यामुळे मला असं वाटतं की घरामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होण्यापेक्षा त्या अगोदरच आपण काहीतरी निर्णय घेतलेला चांगला असेल, असे पण जानकी या ऋषिकेशला बोलते. त्यानंतर पुढे मित्रांनो आता ही अवंतिका आपल्या माहेरी येते. अवंतिका खूप टेन्शनमध्ये असते. अवंतिका विचार करू लागते की नेमकं मला सुमित्राने असं अचानक का पाठवलं असेल. त्यानंतर मित्रांनो आता ही ऐश्वर्या काही शांत बसणार नसते, कारण आता जानकीने ऐश्वर्याचं चांगलंच थोबाड फोडल्यामुळे ही ऐश्वर्या या जानकीवर खूप भडकलेली असते. ही ऐश्वर्या रूममध्ये जाऊन एका ब्लॅकबोर्डवर सुमित्रा, जानकी आणि ऋषिकेश या सर्वांचे नावे लिहून आता ह्या जानकी आणि ऋषिकेशच्या नावावर क्रॉस लाईन आखत असते आणि बोलते की इथून पुढे मी तुम्हाला ह्या घरामध्ये राहून देणार नाही आहे, एका महिन्याच्या आतमध्ये नाही तुम्हाला घराबाहेर काढलं तर नावाची ऐश्वर्या नाही, असे पण ती ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि त्या ब्लॅकबोर्डवर सर्व काही या जानकी आणि ऋषिकेशच्या नावावर क्रॉसिंग लाईन ओढत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस आता इकडे ही जानकी रूममध्ये येते, जानकी रूममध्ये आल्यानंतर ही ऐश्वर्याचं सर्व कट कारस्थान बघते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या तिथे येते तर जानकी लगेच बोलते की हे काय आहे. त्यावर ऐश्वर्या बोलते की त्या दिवशी माझ्या कानाखाली जी काही ठेवून दिलेली आहे ना त्याचा बदला मी घेतल्याशिवाय शांत राहणार नाही आहे. एका महिन्याच्या आतमध्ये नाही घराबाहेर काढलं तर नावाची ऐश्वर्या नाही, असेही चॅलेंज आता ही जानकीला ऐश्वर्या करते. आता ही जानकीसुद्धा या ऐश्वर्याने जे चॅलेंज केलेलं असतं ते चॅलेंज ॲक्सेप्ट करते आणि बोलते की हो ना, तुझं पण चॅलेंज मी ॲक्सेप्ट करते, बघ आता एका महिन्याच्या आतमध्ये तू मला घराच्या बाहेर काढते की मी तुला सर्व रणदिवे कुटुंबासमोर कशी नाक घासून माफी मागायला लागते. बघ तुझा शब्द खरा होतो की ह्या जानकी ऋषिकेश रणदिवेचा खरा शब्द होतो, असेही जानकी आता ह्या ऐश्वर्याला बोलते. आता मित्रांनो ऐश्वर्या आणि जानकी दोघी एकमेकींना चॅलेंज करतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जानकी ही आपल्या मनाशी ठरवते की ह्या ऐश्वर्याच्या मनामध्ये जे काही पाप आहे ना ते आपण नक्कीच अवंतिकाला सांगूयात, अवंतिका हिला चांगलाच धडा शिकवेल, मगच ही जागेवर येईल, असे पण आता ही जानकी आपल्या मनाशी बोलते आणि जानकी लगेच ह्या अवंतिकाला कॉल करते आणि घडलेला सर्व प्रकार सांगते. आता मित्रांनो ही सर्व काही सत्य जानकीच्या तोंडातून ऐकल्यावर ही अवंतिका काही साधी भडकलेली नसते. आपल्या व आपल्या नवऱ्याच्या प्रेमाच्या मध्ये येणारी ही ऐश्वर्या मी हिला आता सोडणार नाही, असे पण आता ही अवंतिका आपल्या मनाशी बोलते आणि लगेच इकडे रणदिवेंचे घर गाठते. घरामध्ये आल्यानंतर ही ऐश्वर्या आता रूममध्ये असते. तेव्हा आता अवंतिका मोठमोठ्याने ह्या ऐश्वर्याला आवाज देते आणि आणि बोलते की ऐश्वर्या, तू पटकन बाहेर ये. आता ऐश्वर्या खूप घाबरत तिथे येते. त्यावेळेस अवंतिका एवढी भडकलेली बघून घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आई आणि नाना हे अवंतिकाला विचारतात की काय झालं, परंतु अवंतिका काही सांगायला तयारच नसते. अवंतिका लगेच मागचा पुढचा विचार न करता एक सणकण जोरात या ऐश्वर्याच्या कानाखाली देते. एकीकडे आपल्याला जानकीने चांगलंच मारलं, दुसरीकडे आता अवंतिकाने सुद्धा मारलं, असे ह्या ऐश्वर्याच्या मनामध्ये विचार येतात. आता मित्रांनो, सर्व काही सत्याचा उलगडा ही अवंतिका सर्वांसमोर करते. नाना, ऋषिकेश, जानकी सर्वजण ह्या अवंतिकाकडे आणि ह्या ऐश्वर्याकडेच बघू लागतात, कारण आता ऐश्वर्याने खूप मोठा रुद्र अवतार धारण करून ह्या रणदिवेंच्या घरामध्ये ऐश्वर्याचा पर्दाफाश केलेला असतो. सुमित्राच्या आणि अवंतिकाच्या प्रेमामध्ये येणाऱ्या ह्या ऐश्वर्याची आता अवंतिका ही आता कशी सर्वांसमोर धुलाई करणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.